माळी साहेब, आणखीन इतर सर्व जे आहेत लाईव्हला सर्वांचं स्वागत आहे. ठीक आहे. गेले 2 दिवस झालं, परवा आपण घेतला होता की एकरी 2 कोटी रुपयाचा कालचा विषय. आता जवळजवळ 100 मिनिट मी बोललेलो आहे एका फोनवरती. आता थोडं जरा ब्लॅकआउट झाल्यासारखं आहे, कालचा विषय लक्षात येत नाही आहे. तर तुम्हाला विनंती आहे, हां, कालचा विषय होता आपण थोडंसं त्या ह्याच्यातून गणेश धुणे, हो, एजंट लोक फिरत आहेत. कशासाठी फिरतायत? नंदकुमार मस्के, नांदेडची मोजणी कधी येणार आहे? नांदेडचं भैया अजून तुमचं 21 आणि 27. ओके, हरकती झाल्यात असतील आत्ता बहुतेक. माझ्या अंदाजाने 21 दिवसाच्या हरकती, ज्यावेळेस राजपत्र प्रसिद्ध होतं त्यानंतर 21 दिवस आपल्या जे काही हरकती आहेत संबंधित राजपत्रावरच्या, त्याचे कार्यकाळ आता जस्ट संपलाय. अजून थोडंसं धीराने संयमाने घ्यावं अशी मी विनंती करतो. गणेश धुणे साहेब, एजंट लोक फिरत आहेत. कुठले एजंट, कशाचे एजंट? जमीन घेण्यासाठी का काय, झाडं लावण्यासाठी काय, म्हणजे कशासाठी? कुठले एजंट आहेत नेमकं, कशासाठी? सर्व दर्शक प्रेक्षकांना विनंती आहे. साहेब, तुमचे एवढं रान जाणार तेवढं जाणार, आम्ही मदत करतो, तुमच्या रानातून रोड जाणार आहे. नाही, याच्यात मदत काय आहे? म्हणजे स्पेसिफाय करा ना. एजंट लोक फिरत आहेत म्हणजे नेमकं काय करत आहेत ते? आता तिथं समजा तुम्हाला जर का ह्याच्यासाठी मदत करणार असतील न्याय प्रक्रियेमध्ये, तर ती गोष्ट वेगळी. तुम्हाला आहे तो मावेजा मिळवून देण्यामध्ये जर का कोणी तुमच्या वतीने जर काम पाहणार असेल माफक दरामध्ये, तर ती गोष्ट वेगळी. एजंट म्हणजे नेमकं काय? तुम्हाला आहे हा मोबदला शास्त्रशुद्ध पद्धतीने मिळवून देण्यासाठी जर कोण तुम्हाला एवढा मोबदला मिळणार, नक्की फसवेगिरी चालली आहे का असं वाटत आहे आम्हाला. काही कळायला मार्ग नाही आहे. फक्त म्हणतात रस्त्याची साहेब आहेत आम्ही. दोघे जण आले होते गाडीवर. एक लक्षात घ्या, नीट सविस्तर लिहा गणेशजी. आज तुमचं जी शंका आहे तर ती सर्व दर्शक प्रेक्षकांना दिशादर्शक ठरू शकते. लक्षात आलं का? रस्त्याचे साहेब आहेत आम्ही, आणि काय करणार ते? आहेत तर साहेब आहेत, तर मग काय करायचं? जमिनीचे मालक तर तुम्हीच ना. नमस्कार मित्रांनो, आजच्या ह्या लाईव्हमध्ये सर्व दर्शक प्रेक्षकांचं स्वागत आहे. नेमकं ह्यांना सांगता येत नाही आहे की चर्चेचा विषय काय असावा, तरी देखील सौंदणे येथील गणेश दुने माळी साहेब आहेत, हे विचारत होते सौंदणे येथे मोजणी कधी आहे असा त्यांचा प्रश्न होता. आणि लगोलग एजंट लोक फिरत आहेत. आणि जर का ते ह्याचे रस्त्याचे साहेब लोक आहेत तर मग त्यांना एजंट कसं म्हणता येईल हो? नंदकुमार मस्के म्हणतात नांदेडची मोजणी कधी येणार आहे? साहेब तुमचं एवढं रान जाणार आहे, तेवढं रान जाणार आहे, आम्ही मदत करतो, तुमच्या रानातून रोड जाणार आहे. ठीक आहे ना, त्यांना विचारलं का नाही काय मदत करणार आहेत काय नाही, आलं का लक्षात? तुम्हाला काय हरकत आहे सरकारतर्फे जर का आता माझ्या अंदाजाने <clears throat> ऐकून आहे मी की कोण एक महिला, आता तो विभाग कुठला काय हे मी सांगू इच्छित नाही, पण त्या विभागातर्फे ती महिला.